Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रणिती शिंदे आणि राम सातपुते आमने सामने. गुढीपाडव्याच्या शोभायात्रेदरम्यान जोरदार घोषणाबाजी. हिंदू नववर्षानिमित्त सोलापुरात मंगळवारी सायंकाळी शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेत भाजपचे उमेदवार राम सातपुते आणि काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे हे एकमेकांसमोर आले. कट्टर विरोधक असलेले प्रणिती शिंदे आणि राम सातपुते हे एकमेकांना पाहून लगेच जोरदार घोषणाबाजी करू लागले. सोलापूर शहरातील बाळीवेस परिसरात ही घटना घडली. भाजपचे कार्यकर्ते जय श्रीराम म्हणत जोरदार घोषणाबाजी करत होते. प्रणिती शिंदे या देखील शोभायात्रेत सहभागी झाल्या होत्या. त्यांच्यासोबत काँग्रेसचे कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजप उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते प्रणिती शिंदे यांना पाहून जोरात जय श्रीराम घोषणा देत असल्याचे पाहून काँग्रेस कार्यकर्ते देखील जोरजोरात जय श्रीराम म्हणू लागले. काँग्रेस आणि भाजप हे दोन्ही उमेदवार व मोठ्या संख्येने कार्यकर्ते समोर आल्याने परिस्थिती तणावपूर्ण होती. मोठा पोलीस बंदोबस्त असल्याने शोभायात्रा पुढे सरकवण्यात आली.
पुढे पुढे घेऊ नका. एक मिनिट, एक मिनिट. जो हिंदू हित की बात करेगा वही देश में राज करेगा. शोभायात्रेला सुरुवात करायची आहे. ढोल पथक, ढोल पथक, रथ पुढे चला आता. ड्रायव्हर कुठे?
वही देश में राज करेगा. वही देश में राज करेगा.
हिंदू हित की बात करेगा,
वही देश पे राज करेगा.
हिंदू हित की बात करेगा.
वही देश.
आज यहाँ पे प्रभु रामचंद्र जी के मूर्ति का अनावरण हुआ है आदरणीय बंग जी के हस्ते और हमेशा हर साल की तरह आज हमारी हिंदू जनजागृती यात्रा निकली है बाळी वेसपासून आणि आपण सगळ्यांनी स्वागत केलं. अतिशय सुंदर रामलल्लाची ती मूर्ती आहे आणि आज आपण सगळे कसबाच्या बाहेर आहोत. गणपतीकडून आपण राम भगवानची आरती करत आहोत. उद्या गणगौर आहे आणि त्यासाठी पण सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. सॉरी, माझा घसा बसला. सगळ्यांना मनापासून आजच्या नवीन हिंदू नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. सगळ्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि मनोकामना पूर्ण होऊ दे अशीच मी प्रभू रामचंद्रजींच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.